Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण घोड्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अमेरिकन म्युझियम ऑफ नॅचरल हिस्ट्रीनुसार घोडे सुमारे 50 दशलक्ष वर्षापासून आहेत. सुरुवातीला उत्तर अमेरिकेत, नंतर ते आशिया आणि युरोपमध्ये पसरले. घोड्याच्या जाती 45 ते 50 दशलक्ष वर्षापूर्वीपासून विकसित होत आहेत. बहुपंजी असलेल्या लहान प्राण्यांपासून ते एका पायाच्या मोठ्या प्राण्यांपर्यंत. ओक्लाहोमा स्टेट युनिव्हर्सिटीच्या मते घोड्यांच्या प्रजातीचे व्यापक पाळणे सुमारे 4000 इसवी सन सुरू झाले, परंतु आशियामध्ये 3000 BC पासून आहे. घोड्याच्या प्रजाती प्रथम युद्धासाठी वापरली गेली, विशेषतः प्राचीन काळात जेव्हा प्रत्येकाने युद्धे केली आणि घोड्यांना त्यासाठी प्रशिक्षण दिले गेले. माल वाहून नेण्यासाठी आणि खेचण्यासाठी, वाहतूक, सवारी, रेसिंग आणि त्याच्या उच्च गतीमुळे अगदी मनोरंजक, गैर-स्पर्धात्मक व्यवसाय, मनोरंजन आणि थेरपी यासह अनेक वर्षांमध्ये त्यांचा वापर केला जात आहे. घोड्याचे वैज्ञानिक नाव. इक्वस कॅबॅलिस हे या प्रजातीचे वैज्ञानिक नाव आहे. इक्वस पेरस डोमेस्टिकस ही प्रजातीची पाळीव उपप्रजाती आहे. हे द्विपदीय नामांकन वापरून प्राणी ओळखण्याच्या उद्देशाने दिलेले अधिकृत नाव आहे. इक्वस हे पहिले नाव आहे जे प्राण्यांचे कुटुंब दर्शवते आणि दुसरे नाव कुटुंबाची विशिष्टता आहे, ज्यामध्ये घरगुती नावे उपप्रजाती म्हणून जोडली जातात. घोड्याचे निवासस्थान आणि सवयी. घोडे, विशेषतः पाळीव प्राणी, अंटार्क्टिकाचा अपवाद वगळता, कोणत्याही हवामानात आणि कोणत्याही खंडात राहू शकतात. घोडे लवचिक असतात आणि जगाच्या कोणत्याही भागात भरभराट होण्यासाठी उत्कृष्ट सहनशक्ती असते, जसे की रशियातील बुडोनी आणि जॉर्जिया आणि आर्मेनियामधील डेलिपोज. घोडे हे मैत्रीपूर्ण आणि सामाजिक प्राणी आहेत जे सुमारे 20च्या काळात कळपात राहतात. घोडे कळपात प्रवास करण्याचे आणखी एक कारण म्हणजे भक्षकांपासून स्वतःचे संरक्षण करणे. कळपाचे नेतृत्व सामान्यतः घोडे आणि घोडी करतात. त्यांची मुले कळपात अनुयायी असतात. घोड्याचा आहार. घोड्याच्या जाती शाकाहारी आहेत जे मैदानात मुक्तपणे फिरतात. ते हिरवी कुरण खातात, तर पाळीव घोड्यांना कोंडा दिला जातो ज्यात गवत आणि गवत व्यतिरिक्त ओट्स आणि बार्ली असतात. पौष्टिक पूरक आहाराव्यतिरिक्त, पाळीव घोड्यांना चाटण्यासाठी खनिज आणि मीठ ब्लॉक्स दिले जातात. तो त्यांच्या शरीराच्या वजनाच्या फक्त 1 ते 2% वापरतो आणि त्याला दिवसभर चरावे लागते.
घोड्याचे पचन. त्याचे पोट लहान असते, त्यामुळे अन्न सहज पचते आणि त्याचे पचन तितकेसे जटिल नसते जितके ते चार पोट असलेल्या गायींमध्ये असते. घोड्याचे पुनरुत्पादन. घोड्याची गर्भधारणा अंदाजे 11 महिने टिकते, जे हे अंदाजे 340 दिवस आहे आणि काही प्रकरणांमध्ये ते 370 दिवसांपर्यंत वाढू शकते. मारेमधील ओस्ट्रस चक्र साधारणपणे 19-22 दिवस टिकते आणि वसंत ऋतूच्या सुरुवातीला सुरू होते आणि शरद ऋतूमध्ये संपते. घोड्यांचे आयुष्य. घोडे सामान्यतः 25 ते 30 वर्षे जगतात, परंतु काही त्यांच्या 40 आणि 50 वर्षे जगतात. उदाहरणार्थ, 19व्या शतकात सर्वात जुने नोंदवलेले पडताळून पाहण्यासारखे होते आणि ओल्ड बिली म्हणून ओळखले जात होते, जे वयाच्या 62व्या वर्षापर्यंत जगले होते. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डनुसार शुगर पफ हा सर्वात जुना पोनी होता, जो वयाच्या 56 वर्षांच्या वयात मरण पावला होता. ग्रहावरील सर्व सस्तन प्राण्यांमध्ये त्यांच्याकडे सर्वात सुंदर आणि मोठे डोळे आहेत. इतरांच्या विपरीत त्यांची उत्क्रांती 50 दशलक्ष वर्षांच्या कालावधीत एका लहान जीवापासून मोठ्या जीवापर्यंत उलट झाली आहे. त्यांची अजूनही सर्व प्रकारे काळजी घेतली जाते आणि युद्धामध्ये त्यांचा वापर करण्यास फार पूर्वीपासून बंदी आहे. द्विक्रोमॅटिक घोड्यांच्या दृष्टीसह त्यांच्याकडे दिवस आणि रात्रीची उत्कृष्ट दृष्टी आहे. अंदाजानुसार जगात अंदाजे 60 दशलक्ष घोडे आहेत. 400 वेगवेगळ्या जाती आहेत. घोडे उभे आणि आडवे दोन्ही झोपू शकतात आणि ते शिकार असल्यामुळे धोका असल्यास ते पळून जाण्यास नेहमी तयार असतात. ते अत्यंत निष्ठावान आणि दयाळू असतात. ते गंधाच्या भावनेसाठी हवा किंवा वारा घाणेंद्रियाकडे खेचताना मजेदार चेहरे करतात. जन्मानंतर लगेचच ते चालण्यास आणि धावण्यास सक्षम असतात. ते शाकाहारी आहेत आणि उघड्यावर असतानाही ते फक्त गवत खातात. भारतातील घोड्याच्या जाती आहेत: भुतिया, चुमरती, दख्खनी, काठियावारी, मणिपुरी पोनी, मारवाडी, सिक्कीम, सिंधी. घोडे हे शाकाहारी आहे की मांसाहारी? घोडे हे शाकाहारी असतात. घोड्यांची जात कोणती? अमेरिकन क्वार्टर घोडा नंबर 1 घोड्याची जात आहे. कोणता घोडा स्वारीसाठी सर्वोत्तम आहे? मार्गन घोडा, फ्रिजन घोडा आणि आईसलँडिक घोडा हे घोडे स्वारीसाठी अत्यंत सर्वोत्तम आहे. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.